जीएसटी कायद्यात होत असलेले बदल करदात्यांना लाभदायक असल्याचे प्रतिपादन जीएसटीचे उपायुक्त संदीप हेडाऊ यांनी केले आहे तसेच ऑडिटसाठी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी करदात्यांना केले आहे नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशन्स असोसिएशनच्या वतीने त्रेपन्नवी जीएसटी काउन्सिलची बैठक झाली यावेळी व्यासपीठावर जीएसटी कायद्याचे अभ्यासक व तज्ज्ञ सी ए स्वप्नील मुनोत सेंट्रल जीएसटी ऑडिट नाशिक विभागाचे उपायुक्त अवधेश सहाय्यक आयुक्त मनोहर वाघ वसंत तुपलोंडे अशोक सरकार अनिल चव्हाण योगेश कातकडे आदी व्यासपीठावर उपस्थित होते बैठकीमध्ये जीएसटी कायद्यात सुचविण्यात आलेले बदल व निर्णयांचे व्यापारी उद्योजकांनी टाळ्यांच्या कडकडात स्वागत केले सर्व व्यापारी उद्योजक वर्ग करदाते प्रोफेशनल यांच्यात जीएसटी मधील काही महत्वपूर्ण रोष असंतोष होता तो या बैठकीनंतर बऱ्यापैकी कमी होण्यास मदत झाली असल्याची माहिती यांनी दिली जीएसटी काउन्सिल मीटिंगमध्ये जे चार महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आले ते व्यापारी वर्गासाठी दिलासादायक असल्याचे सांगत त्यांनी त्याकडे लक्ष वेधले बेनिनारसाठी

कि हमने भी कुछ काम किया अच्छा। है ना तो आप आपसे मेरी एक ही रिक्वेस्ट है कि तो आफ्टर दैट आई विल हीयर कि आपको क्या तकलीफ है वो जरूर सुनेंगे और हम जब इसीलिए बैठे हैं कि हम यही काम करना है मेरे को कि जो पेपर जब भी मांगते हैं ना प्लीज आस्क एस एस सी दैट गिविंग पेपर विल नॉट लैंड यू इन ट्रबल इट विल बी कीप यू आउट ऑफ द ट्रबल अगर हम ज़्यादा पॉइंट आपका ऑडिट में कवर कर लेते हैं तो कल कोई और एजेंसी आएगी तो आप ये दिखा सकते हो कि हमारा ऑडिट हुआ है और जिसका ऑडिट हो जाता है उस पर कोई भी और एजेंसी वापस नहीं आ सकती आपका कंप्लायंस ही तो कोई आगे कोई चेक करेगा वो कंप्लायंस हमने चेक कर लिया आपका तो आप उनको बताइए कि ये